Actually good afternoon. तर मी घरी आली आहे आणि आमची मम्मी तर मस्त पोळ्याचा स्वयंपाक करते, दाखवते मी तुम्हाला. मम्मी आज पोळ्याचा स्वयंपाक.
तू येणार आहे म्हणून.
हां हां, पंचमी, हॅपी रक्षाबंधन सत्यम राजे.
धन्यवाद. कधी आले?
आता हो, मला मला काय म्हणते, काय तुम्हाला
हो, आणि तेवढी मागू नका.
सरकारने ते किती पंधराशे आले की आता.
सरकारतर्फे तर्फे ओवाळणी दिली आहे, तर तुम्ही माझ्याकडून ओवाळणी मागू नका, असं मला त्यांना रील टाकलेली. मग मी त्याला इतका सुंदर रिप्लाय दिला की त्या ओवाळणीस मी पात्र नाही, त्यामुळे तुम्हाला ओवाळणी द्यावी लागणार आहे की नाही? गुड. सांगायचं काय होतं, पंचम हा पंचमीला ना आमच्या कॉलेजमध्ये मेसमध्ये पोळी तयार करतात बरं का. तर मी इतकी उत्सुक होती की आता मेसला पोळी असणार, मेसला आमचा पचका, मेसला पोळीच नव्हते. तर तेव्हापासून पोळी खायची इच्छा होती, त्यामुळे मम्मीने आमच्या आज मस्त पुरणपोळी करणार आहे.
डबल स्वयंपाक झाला माझा.
हां, अगं मलाच माहीत नव्हतं टायमिंग. आधी बोलले की एका दिवशी दोन पेपर आहे, मग मी पाच वाजता येणार होते आणि आता एकच पेपर होता, त्यामुळे मी आले लगेच. बघ मी इतकं म्हणजे हे करत होते ना, काय पाच पर्यंत पेपर आहे, पण ठीक आहे. पण आता उद्या पेपर आहे, तरी पण उद्या मला पेपर द्यायला जायचं आहे. तर मी येईपर्यंत मम्मीचा आमचा सगळा स्वयंपाक झाला होता, पुरण वगैरे सगळं झालं होतं. तर ते पुरण बारीक करायचं होतं, तर मी तर ते पुरण वगैरे बारीक करते आणि त्याचसोबत आमच्या गप्पा वगैरे चाललेल्या असतात. आम्ही मी जेव्हा पण येईल तेव्हा जे पण काही झाले तेवढा त्या पिरियडमध्ये तेवढं सगळं आमची मम्मी मला सांगत असते. आणि हाच एक मुलगी आणि आईचा बॉन्ड असतो I think so. नक्की मला सांगा तुमचा पण आहे का? तर इथं मी मस्त पुरण बारीक केलंय. इथं मम्मीने आमच्या कुरुडी कुरुडी तळली आहे. इथं भजी तयार करते मस्त मस्त. सगळे असं विचारतात की तू रेग्युलर व्हिडिओ का टाकत नाही, तर सांग बरं मम्मी, मी का टाकत नाही रेग्युलर व्हिडिओ?
कॉलेजमध्ये असती, कॉलेजमध्ये गेल्यावर कसं टाकणार?
हां तेच की, म्हणजे कॉलेजमध्ये आपण म्हणजे काय भेटतच नाही कंटेंट, आम्हालाच टाइम भेटत नाही, तर कधी व्हिडिओ करून काय, तरी पण मी थोडा थोडा क्लिप्स तयार केले. सो ते जर असा एकदम जुळला तर मी टाकते, नाहीतर अदरवाईज मी जेव्हा पण मला वेळ मिळाला तेव्हा मी टाकणार. सो I think त्यामुळे रेग्युलर व्हिडिओ काही मला नाही वाटत शक्य होईल ह्या वेळेस, तर पुढच्या वर्षी होईल, कारण की एक सेमिस्टर असते फक्त आम्हाला पुढच्या वेळेस. तर या असं आहे त्याचं उत्तर माझ्याकडून. माझं कॉलेज झालं आहे, त्यामुळं आठवड्याने व्हिडिओ टाकते मी, है ना?
ते पण जमलं तर.
ते पण व्हिडिओ असला तर टाकेन ना, नसेल तर मी काय टाकू शकते.
तर हे आहे आजचं जेवण. मस्त कटाची आमटी,
कटाची आमटी.
हे कुरुडी, भजी, पोळी, भात आणि गुळवणी. मी आणि मम्मी राहिलं जेवायचं. सो मम्मी इथं बसले. ओम नमः शिवाय. <laughs> मम्मीचा सोमवार पण आहे, म्हणजे माझा पण आहे, पण जरा गडबड झाली. ओ
कधी जाणार आहे?
उद्या.
गाडी नाही भेटत.
तर रक्षाबंधनचं टायमिंग दीड नंतर आहे, तर आम्ही असा विचार केला की आपण चार पाचला सेलिब्रेट करूया. तर मी अशी रेडी झाली आहे. एक सेकंड, मी दाखवते पूर्ण लुक. तर हा आहे माझा लुक. तर आता मी पहिल्यांदा आरतीचं ताट करते. तर आता मी आरतीचं ताट करते
देवाचा दिवा पण लाव.
आणि देवाचा दिवा पण लावते.
हो, ते सेंट्रल लॉकचं बघ.
तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मला कोणतरी बोललं होतं की देवपूजा करताना केस मोकळे सोडायचे नसतात. सो मी पहिल्यांदा म्हणजे रांगोळी काढताना फक्त हे केले होते, परत मम्मीने माझ्या बांधली होती पाठीमागं असं आंबाडा टाईप. तर येस, मी आता पण बांधलं आहे. लवकर राहू दे,
लाव की.
देवपूजा दाखव. आणि आमचं कधी उमललं रे सत्य?
परवा दिवशी.
हा, परवा दिवशी उमललेलं ब्रह्मकमळ.
लगातार उगवले उमलले.
हा, पण एक असं उमललं होतं की ते कळलंच नाही की उमललेलं आहे म्हणून. मम्मी आमची सकाळी बघायला गेल्यावर मग कळालं की उमललेलं.
एक शुक्रवारी आणि एक शनिवारी. पहिले शुक्रवारी उमललं, त्याच्या अगोदरच गुरुवारी उमललं,
हा.
ते पण समजलं नाही. ती आरती लावणार आहेस का तू?
लाईट लावू मम्मी?
हो लावू काय?
लाईट.
हळदी कुंकू, तांदूळ ना,
हम्म. अक्षदा.
अक्षता. सोनू परी तिकडे वाट बघत बसला असेल दादाचा, है ना होय?
हम्म.
नेहमी त्या येते सकाळ सकाळी आमच्या सत्यमला उठवायला, पण ह्यावेळेस काका कुठं बाहेर गेले वाटतं.
काका बाहेर गेले, दुका लेट आहे.
हा, लेट पण आहे आणि काका पण बाहेर गेले, त्यामुळे ते सगळंच हे झालेलं आहे.
बसू दिलं नसतं एकच्या पुढं साक्षीबाई.
हा, बसूच दिलं नसतं काकांना.
राहू द्या, दादा कधी येस तेव्हा येऊ द्या, आम्हाला घेऊन जा.
आता दादाच येतोय. अं, झालं ना एवढंच. आता पाठ तेवढं तिथं ठेवायचं.
हम्म.
पाठ नाही, वर
खुर्ची ठेवणार.
हे राहू दे कर तोपर्यंत.
हम्म.
काय तूप घालते मम्मी तिथं, असं सरळ पकडते का भाऊरायांना तुपाचे दिवे. पप्पांना वगैरे सांग की राहू दे तर.
आता माम मामांचं ही हा तुझं तिथं ही कर की त्या टेबलवर रांगोळी काढ की.
काय आता आपण टेबलवरती रांगोळी काढूया.
काय आतमध्ये डिझाईन आहे त्याच्यात, तो तिथं वरती रांगोळी त्या पंतीत
अगे हे काय आहे? कुठली रांगोळी आहे?
रांगोळी रोज झाडात.
आता हे आमचं हे करा, हे असं जुगाड असतं या इकडं. तर आम्ही आता इथं टेबलवरच करणार आहे, कारण की आमचा सत्यम पाटावर बसू शकत नाही. तर आता मी इथं रांगोळी काढते छोटीशी. एक मिनिट, ताट आणते अगोदर.
दुपारी होता ना
बसलं तर चालतंय. नेहमी आम्ही पाटावर बसूनच ओवाळतो, पण सत्यमची आमच्या हाईट एवढी आहे की त्याला पाटावरतीच बसता येत नाही. तर त्यामुळं पाठीमागच्या वर्षीपासून आम्ही सोफा आणि टेबलवरती त्या म्हणजे राखी वगैरे बांधतो. तर त्यासाठी मी तर छोटीशी रांगोळी पण काढते. हे ठेव सत्यम.
कुठपर्यंत आला?
तर आमचं सगळं आवरून झालंय, पण आमचे मामा म्हणजे आमच्या मम्मीचे बंधू राजे आलेले नाही आहेत अजून, तर त्यांची वाट बघत बसले. तर म्हटलं आता आपण चहा पण पिऊयात, तर चहा पण पितो. लुक कॅज्युअल का ग, पण तू का घातली नाही साडी?
काय लोक आहे
सकाळपासून हीच आहे साडी. आणि हा आमच्या पप्पांचा लुक.
ही आमची क्वीन.
हा आहे माझा लुक. ऍक्च्युली हा घागरा आपण किती कधी घेतला होता ग? हा ऍक्च्युली ऑनलाईन मागवलेला, इतका सुंदर घागरा आलाय की कुणालाच वाटत नाही की हा ऑनलाईन मागवलाय. फक्त ह्याचं वरचं जे आहे ते आपल्याला हे करावं लागतं, शिवायला लागते.
आणले ते
तर मामांनी ह्या राख्या आणलेत.
छान आहेत की.
हम्म बघ ह्या कशा दिसतात, बघ किती सुंदर. आमच्या मामाचं दुकान आहे है ना, तर त्यांनी घेऊन आलेत राख.
हम्म.
रेडी आहे. फॅन बंद कर सत्यम पलीकडचा.
आहे ते तुपाची वात आहे, त्यामुळे काय प्रश्न नाही.
थांब, काय पहिला नामा
हा ना मोडायचं केस तेवढे आवरा.
तर मामा आल्यानंतर फायनली आम्ही रा राखी बांधायला सुरुवात केली, because आमचे मामाच राखी घेऊन
शांतला
आणि असं
येणार होते, सो त्यांची आम्ही वाट बघत होतो. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सत्यमला ओवाळलं आणि हा व्हिडिओ मध्येच स्टॉप केला आमच्या पप्पांनी, because त्यांना कॉल आला होता.
बरे हातासारखी काम आवरायला लागली.
तर त्यांनी त्यांचा कॉल उचलला आणि माझा व्हिडिओ चालू होता तो पण स्टॉप केला.
त्याला थोडं पाणी लावायचं असतं.
तुला ते उठते ना म्हणून.
तर I think मला वाटतं ह्याच्यामध्ये सत्यमला राखी बांधतानाचा व्हिडिओ नाही आला आहे. सो या. <laughs>
आ, ताट धर की, ताट धर की, तसंच काढते.
दोन सेकंदाचा व्हिडिओ करायचा का ओवाळताना?
हम्म.
घे माझा फोन आणि फोटो काढ.
निघाला का? खाली हो, खाली हो, निघाला.
उलट पुलट झालं ना असं.
तुम्ही दोघं
अंगठी ओवाळी.
तिची परीक्षा चालू आहे रे, त्यामुळे ती आज पण पेपर होती तिचा.
मला माहीत होतं की हा व्हिडिओ नाही आलेला की प्रतीकला ओवाळताना, सो मी म्हटलं की ओवाळून काढते. मी बघते तर सत्यमचा पण व्हिडिओ नाही आला, तर तेवढं समजून घ्या. आणि आमच्या मम्मीला आम्ही इथं फोटो काढायला सांगितलेलं, मम्मीने आमचा व्हिडिओ काढला. <laughs> तर मी नेहमी राखी बांधते. माझे कात्या अरुणात्या, सो ते मला दरवर्षी कॉल करून सांगतात की पप्पांना राखी बांध. तर मी दरवर्षी पप्पांची राखी पप्पांना राखी बांधते त्यांच्या नावची आणि माझ्या नावचीसुद्धा. तर मला वाटतं खूप जण असं करत असतील की पप्पांना पण राखी बांधतात, कारण की ते पण आपले प्रोटेक्टर आहेत.
तुम्ही जेवढं खायचं.
पहिलं हाय करा, हाय करा असं, हाय <laughs> राम राम नाही, हाय.
काय म्हणतोय?
हां असू दे.
दाबाई वरनं
फाटायचे.
नाही रे,
एवढी काय ती शेणाची एवढी.
ही मामाची.
हाय आम्ही
माझीच आहे.
त्याच्याच आहेत की. अगं बहीण बहिणीला एक साडी घ्यायची म्हणली तर दीड दोन हजार रुपये लागते, मग तेवढं नको पैसे.
आता फ्रेश मध्ये.
हा आता पप्पांकडचं तेवढं राहिलं. मम्मी दे ग.
अरुण अक्कल दाखव मला एवढे पैसे मिळाले तुमचे म्हणून.
हा ती माझेच असतात ना.
खा खा.
खा खा.
तर सत्यमनी मला कितीची कॅडबरी दिली माहीत नाही, पण फक्त कॅडबरी दिली है ना.
हाय किती रे गिफ्ट.
आणि ह्यानी पण जाऊ दे, मला कमवायला लागल्यावर मोठं गिफ्ट द्या है ना.
आता कमवले तू आम्हाला गिफ्ट दे.
तुझी असेल पण हे माझ्याकडून गेले ना.
कुठं ही कुठं आहे?
काय असू द्या, माझ्या हातात द्या,
आरती ताट
हातात कसं द्यायचं?
आरती ताट घे.
असू द्या, मी चारतेच ताट.
दीड किसा.
तर आमचं इथलं झालं, आता आम्ही गावाकडे चाललोय सोनूपरीकडे.
तर गावाकडे जाताना मी असं बोलले की सत्यम मला पण गाडी चालवायची आहे. तर आमचं सत्यम बोलला तू आधी टेस्ट ड्राईव्ह घे, म्हणजे आम्ही आधी तुला बघतो की बाबा येते का चालवायला, कारण की आम्हाला सुखरूप जायचं आहे गावाकडे. तर मी म्हणलं ओके ठीक आहे. तर इथं आम्ही आमच्या इथं एक पॅलेस आहे म्हणजे कार्यालय टाईप, सो तिथं आम्ही टेस्ट ड्राईव्ह घेतली आणि then finally त्यांनी मला दिली कार चालवायला. कारण की त्याचं असं होतं ना की खूप दिवस झालं तू हातात गाडी घेतलेली नाही आहे, तर तू एकदा कॉन्फिडन्स लेवल आला का मग तू चालवू शकते असं टाईप. त्यांच्या रिॲक्शनवरून मला असं वाटत होतं की ते जीव मुठीत घेऊन बसलेत, पण असं काय नाही आहे, मला येते परफेक्ट गाडी चालवायला.
आता इथनं पुढे लय मोठे खड्डे आहेत.
उद्या येणार आहे ना सोडायला? लवकर जाऊ आपण, लवकर जाऊ,
हा काय का उद्या वे गाडी द्यायला पाहिजे.
मला चालवायचे कारण की मग कोण सोडणार, माझे पेपर आहे उद्या, एसटीन तर मी जाणार नाही. तर इथं आमचं हे डिस्कशन चाललं होतं की सत्यम मला सोडायला येणार आहे, सत्यम आणि प्रतीक. तर मी त्याला असं म्हणत होते की उद्या येणार आहेस ना तू सोडायला, तर मला पण पाहिजे, ड्रायव्हिंग मी करणार आहे, सो आपण त्यासाठी सकाळ सकाळी लवकर निघूयात.
ही आणली.
दाखव इथं, दाखव अशी दाखव.
अगं बाई. आया.
वा इकडची
ही पण तीच आहे, सेमच आणली का?
सेम सेम. तर सत्यमला राखी बांधतानाचा व्हिडिओ नाही आहे, कारण की तो काकींनी घेतला होता, सो ते ते एवढं मी लक्ष नाही दिलं की मी पण घ्यावा, कारण की माझ्याकडे फोटोचं हे दिलं होतं की फोटो काढ चांगले चांगले, तर मी फोटो काढत होते. तर त्यातच छोटासा व्हिडिओ घेतला प्रतीकला राखी बांधताना. तर असं आहे. आणि मग काकी बोलल्या की जेवून जावा, पण मी सोमवार सोडला होता त्यामुळं मी नाही जेवले. मग सत्यम, प्रतीक आणि ते सोनूचे मामा आहेत तर ते पण आले होते, सो ते सगळेजण जेवले आणि मी फक्त चिप्स आणि चिप्स खाल्लं. तर आम्ही मंदिरात गेलो होतो, पण आम्ही काही व्हिडिओ नाही केला. तर आम्ही मग आलो संध्याकाळी आणि त्यात अजून आमचा सत्यम ड्रायव्हिंग करणार होता, तर मला फार भीती वाटत होती, पण तो आता चांगला ट्रेन झाला, कारण की सारखं म्हणजे त्याच्या हातात आता गाडी आहे ना, त्यामुळे त्याला लगेच हे झालं आहे, त्याच्या हातात बसली गाडी. तर आम्ही गावाकडे जाऊन आलो, मी सत्यम, आणि आम्ही देवाला पण गेलतो, पण इतका पाऊस होता ना की आम्ही मोबाईल गाडीतून काढलाच नाही, मोबाईल गाडीतच ठेवलेला. तर आम्ही, मी, आई, सोनू, सत्यम, प्रतीक वगैरे आम्ही गेलो होतो, देवाच्या पाया पडून आलो. हे दिसतंय नारळ वगैरे फोडला आणि असा काय होता आमचा आजचा दिवस. हा कधी आला आणि गेला कळलाच नाही. तर त्यामुळं जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.